अंबरनाथ पालिकेच्या आरोग्य केंद्रात गेल्या अनेक महिन्यांपासून पाण्याची सुविधा नाही. त्यामुळे डॉक्टरांना आणि इथल्या आरोग्य सेवकांना पिण्याच्या पाण्यासाठी, त्याचबरोबर स्वच्छतागृहात वापरण्यासाठी पाणीच नाही. या सगळ्यामुळे महिला डॉक्टर, आरोग्य सेवकांची कुचंबणा होते आहे. इथलचे आरोग्य कर्मचारी आपल्या दररोज स्वतःच्या पैशातून विकतच पाणी आणून ते पिण्यासाठी वापरतात आणि स्वच्छतागृहात देखील विकतच पाणी त्यांना आणावं लागतं. त्यामुळे इथल्या डॉक्टरांची आणि आरोग्य सेवकांची मोठी गैरसोय होत आहे. त्याचबरोबर या आरोग्य केंद्राच्या समोर मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य आहे. मग या घाणीतूनच डॉक्टरांना, आरोग्य सेवकांना आणि रुग्णांना यावं लागतं. पालिका प्रशासनानं 45 लाख खर्चून हे आरोग्य केंद्र उभारलं. काही दिवस तिथे सगळ्या सुविधा होत्या, मात्र गेल्या 6 महिन्यांपासून इथे पिण्यासाठी पाणी नाही आणि आरोग्य केंद्राच्या परिसरातील सफाई केली जात नाही. त्यामुळे डॉक्टरांनी बरोबरच रुग्णांनी या संदर्भात संताप व्यक्त केलाय.
याला आजपर्यंत 45-50 लाख रुपये खर्च करण्यात आले. नगर परिषदेच्या माध्यमातून हे बनवलं गेलं. खरं तर हे समाज मंदिर होतं, याला आरोग्य केंद्राचं नाव दिलं आहे. पण 50 लाख रुपये खर्च करून लोकांना सुविधा नाही, डॉक्टरांना सुविधा नाही. जर जे डॉक्टर आमच्यासाठी इथे येत आहेत त्यांना सुविधा नाही, ते लोक आम्हाला काय सुविधा देणार आहे? म्हणून मी आता सतत पाठपुरावा करतोय. आता शेड लावला आहे, शेड लावला आज 1-1.5 वर्ष झाला, पण पाणी नाही आतमध्ये. ते डॉक्टरचं म्हणणं आहे की आम्हाला जर आम्ही घरातून सकाळी निघतात, आम्हाला शौचालय जायला इथे पाणी नाही, ते तक्रार कुठे करणार? हाऊसिंग बोर्ड, शास्त्रीनगर, उलनचाल, कमीत कमी नाही तर एक 18-20 हजार जनसंख्या आहे. त्यासाठी इथे आरोग्य केंद्र एक टाकलं गेलेलं आहे.
ॲक्च्युली तर नगरपालिकेने आरोग्य केंद्र उभं तर केले, पण इथे प्रॉपर फॅसिलिटीज प्रोव्हाइड नाही केली. एक तर फर्स्ट ऑफ ऑल पाणी नाही आहे इकडे. आम्हाला विदाऊट पाणी आम्ही पेशंट ट्रीट करतो, सॅनिटायझरने आम्ही हँडवॉश करतो. आणि सेकंड मोस्ट ऑफ थिंग, इथे कसे नाईटला आहे ना दारू पिणारे बसतात आणि काचा बिचा फोडून आहे ना सगळीकडं फेकून देतात. त्यांचे काय जे घाण पूर्ण घाण करून देतात आजूबाजूला. आणि
पाण्यासाठी काय करता तुम्ही? काय जार आणता?
आम्ही स्वतःच्या खर्चाने जार मागवतो, मग त्याच्यानेच हात धुतो आणि मावशीचे साफसफाईसाठी पण होऊन जातं पाणी आतमध्ये. आणि आजूबाजूला जेवढी पण घाण आहे, आता ठीक आहे, आता आज पाऊस नाही म्हणून ऊन पडले म्हणून सुकलेले, पण पाऊस असल्यामुळे ना खूप चिकट होऊन जातं आणि जेवढे पण पेशंट येतात ना ते पण कंप्लेंट करतात की चिखलामधून यावं लागतं त्यांना. तर असं सगळं आहे. याचीच एवढी विनंती की त्यांनी थोडंफार लक्ष द्यावं.
मंकाळे.
हो.